नमस्कार मंडळी, मी रुपाली जोगळेकर आणि विचार वेदच्या R E B T या मालिकेमध्ये आपलं स्वागत. तर Albert Ellis यांच्या मते आपण माणसं कशी आहोत हे आपण बघतोय आणि त्यातला चौथा मुद्दा असा आहे की we are all error prone. All of us are fallible human beings. आपण सर्वजण चुका करणारे लोक आहोत. आपण कितीही टापटीप, नीटनेटके, वक्तशीर असे असलो तरी असं होतंच की आपण काहीतरी विसरतो, चुकीचं बोलतो, वागतो. हे अजून चांगलं करता आलं असतं असं आपल्याला वाटतं आणि त्यामुळे कोणत्या ना कोणत्या चुका आपण सतत करतच असतो. जेव्हा आपण मान्य करतो की माझ्याकडून पण चूक होऊ शकते, <laughs> तेव्हा दुसऱ्याची चूक आपल्याला चांगल्या पद्धतीने घेता येते. नाहीतर दुसरं कुणी आपल्याला काही सांगायचं, कळवायचं असं विसरला तर आपण कसं म्हणतो, असं कसं विसरला, एवढं कसं कळत नाही, समजत नाही, वगैरे वगैरे वगैरे. आता त्यामुळे R E B T जेव्हा स्वतःवर आपण वापरायला लागतो, आपल्यात आमूलाग्र बदल होऊ शकतात. कारण मी जेव्हा म्हणते की मी पण चुका करते, मी पण गोष्टी विसरते, मी पण कधीतरी उशीर करते, माझं पण कधीतरी कळवायचं राहून जातं, मी पण थोडासा पसारा घालते, तेव्हा समोरच्या व्यक्तीच्या चुकांकडे मी वेगळ्या दृष्टिकोनातनं पाहू शकते. एवढं कसं येत नाही, एवढं पण कसं समजत नाही, एवढं वय झालं आहे पण एवढं साधं कळत नाही, समजत नाही, एवढं केलं तर काय होतं, एवढं अपेक्षितच आहे यांच्याकडून, एवढी साधी अपेक्षा पण आम्ही नाही करू शकत. ही जी वाक्य आहेत ना ती बोलण्यातनं कमी व्हायला लागतात जेव्हा आपण हे स्वीकारतो की हो, माझ्याकडूनही चुका होतात. <laughs> शुभेच्छा मंडळी. हा व्हिडिओ आवडला, उपयोगी वाटला तर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.